शिवा चानल। वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परभणीत जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला परभणी शहरात दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधान प्रतिकृती विटंबना झाल्यानंतर विविध आंबेडकरी संघटनेच्या वतीने करण्यात आलेले आंदोलन आणि या आंदोलना दरम्यान आंदोलकांना पोलीस बॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून मारहाण करत झालेली धरपकड आणि त्यातच आंदोलनात असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत झालेला मृत्यू तसेच या आंदोलनाचे नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकुडे यांचीही दरम्यान तांतनवाद झालेल्या हृदयविक्राने मृत्यू आणि त्यानंतर उद्भवलेल्या एकंदरीत परिस्थिती संदर्भात आंबेडकरी संघटनेच्या वतीने न्याय मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येत आहे त्याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीस जानेवारी रोजी जन आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला दुपारी बारा वाजता शनिवार बाजार येथून निघालेल्या या मोर्चात सूर्वंशी कुटुंबीय सुद्धा सामील झाले होते वंचित बहुजन आघाडीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने गुन्हा दाखल करावा व त्यांना सेवेतून निलंबित करावे झालेल्या घटनेबद्दल उच्चस्तरीय चौकशी व्हावी सूर्यवंशी कुटुंब व वाकुडे कुटुंबियांना शासनाच्या वतीने आर्थिक मदत मिळावी व त्यांच्या परिवारातील एका सदस्याला शासकीय नोकरीत समावून घेत परिवाराचे पुनर्वसन करण्यात यावी यासह अन्य मागण्यांसाठी हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला शनिवार निघालेला हा मोर्चा शिवाजी कार्यालयापर्यंत पोहोचल्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेत करण्यात आले यावेळी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई यांच्यासह उपस्थित सर्व पदाधिकारी या संदर्भात आपल्या भावना व्यक्त केल्या त्यानंतर शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन मागण्यांचे निवेदन सादर करत जिल्हाधिकारी यांच्यासोबत चर्चा केली पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी महिन्यापूर्वी या ठिकाणी जे आपण बघत आहात था भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सम पुतळ्यासमोरील जी संविधान शिल्प प्रतिकृतीची जी विटंबना झाली पण त्यानंतर झालेल्या आंदोलनामध्ये जो आमचा भाऊ शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी लोकनेते विजय वाकोड़े साहेब हे या आंदोलनामध्ये शहीद झाले तर त्यांच्या न्यायासाठी हा जो आंबेडकरी समाजाचा संघर्ष या ठिकाणी सुरू आहे तो अजूनही आपण बघतात सुरूच आहे विविध प्रकारची आंदोलने असतील निवेदन जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही विविध ठिकाणी आंदोलनं केले आज, के आज देखील वंचित बहुजन आघाडी व सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे पण अजून देखील सरकारने आपल्या समाजाला कोणत्याही प्रकारचा न्याय दिलेला नाही हा एक प्रकारे राज्य शासनाकडून हा समाजावर अन्याय आपण बघितला असेल की सोमनाथ सूर्यवंशी जो मेडिकल रिपोर्ट आलेला आहे त्यामध्ये असं सिद्ध झालेलं आहे की हा पोलिसांच्या जबर मारहाणी मानुष मारहाणीमध्येच हा मृत्यू झालेला आहे सूर्यवंशी आणि शहीद विजय बाबा वाकोडे त्याच पद्धतीनं संतोष देशमुख या सगळ्या व्यक्तींचे जे निर्गुणपणे खून करण्यात आलेले आहेत यामध्ये संतोष देशमुख यांचा जो खून आहे तो एका व्यक्तीने केलेल्या व्यक्तीने व्यक्तीचा केलेला खून आहे पण सोमनाथ सूर्यवंशी यांचा खून हा स्टेटनं केलेला खून आहे त्याला फक्त घोरबांड पुरतं मर्यादित ठेवणं चुकीचं आहे घोरबांड हा राज्याचा प्रतिनिधी आहे घोरबांड म्हणजे स्टेट घोरबांड म्हणजे पोलीस त्यामुळे ही पोलिसांनी केलेली हत्या आहे या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात लाखो करोडो लोक निषेध नोंदवत आहेत पण आमचं दुर्दैव आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं मनोहर भिडेला संरक्षण देण्यासाठी विधिमंडळात उभं राहून भाषण करत होते त्याच पद्धतीचं भाषण त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांच्या प्रोटेक्शनचं भाषण त्यांनी विधिमंडळात तो खोटं मेडिकलचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला असताना सोमनाथ सूर्यवंशी हे श्वसन विकारानं आणि दम्यानं वारले अशा प्रकारचं खोटं बोलण्याची श्रम महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला वाटायला हवी होती वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या सगळ्या प्रक्रियेवर आम्ही लक्ष ठेवून आहेत जर पोलिसांनी या बदमाश लोकांवर पहिले तीनशे दोनचे चे खटले दाखल करा फक्त एकटा घोरबाण नाही सहा ते सात पोलीस कर्मचारी या सोमनाथ सूर्यवंशी यांना प्रचंड मारहाण करत असल्याचे आय विटनेस या सगळ्या प्रक्रियेमध्ये उपलब्ध आहेत मी वंचित बहुजन आघाडीचा वकील आघाडीचा एक वकील या नात्यानं आपल्या सगळ्यांना हे सांगणं गरजेचं आहे भारताच्या संविधानाचा आर्टिकल ट्वेंटी सी मध्ये प्रोटेक्शन अगेन्स्ट द सेल्फ इन्क्रिमिनेशनचा एक लॉ आहे कोणताच पोलिस अधिकारी कोणत्याच माणसाला मारहाण करून स्वतःविरुद्ध साक्ष द्यायला भाग पाडू शकत नाही जर पोलिसांना कायदा माहीत नसेल तर पोलिस स्टेशन मध्ये संविधानाचे पुस्तक वाटण्याचं काम आम्ही करू जर पोलिसांना सीचं सेक्शन तीनशे तीस ए बी माहीत नसेल जर पोलिसांना एव्हिडन्स ऍक्टचं सेक्शन ट्वेंटी फाईव्ह माहित नसेल तर वंचित बहुजन आघाडी पोलिसांना ज्ञान द्यायचंय का पोलिसांनी कुठल्याही पोलिस नेत्यांच्या अभिनेत्यांच्या इशाऱ्यावर नाचू नये अन्यथा कल्याणमध्ये अक्षय शिंदेच्या फेक मध्ये ज्या पद्धतीनं पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करून जन्मठेप करण्याचे सुद्धा उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत जर लवकरात लवकर गोरमांड सहित सात ते आठ कर्मचाऱ्यांवर तीनशे दोन चे गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही येत्या काळामध्ये एक रीट पिटिशन असते हिबस कार्पस या हिबस कार्पसचा वापर करून आम्ही या बदमाश लोकांवर तीनशे दोनशे पण गुन्हे दाखल करू आणि यांना जन्मठेप जेलमध्ये डांबू आणि पोलिसांना हे सांगणं गरजेचं आहे हे तर तुमचं राज्य चालणार नाही तर कायद्याचं राज्य चालेल म्हणून वंचित बहुजन आघाडी सगळ्या पोलिसांना चेतावणी देते की कृपया कुठल्या नेत्याचं ऐकून तुम्ही कायदा हातात घेऊ नका शेवटी आज कल्याणच्या प्रकरणात जे पाच पोलीस सस्पेंड होतील डिसमिस होतील त्यांना जन्मठेप होईल त्यांच्याही कुटुंब आहेत त्यांच्याही मुलं बाळ आहेत म्हणून पोलिसांनी कुठल्या नेत्याचं ऐकून कायदा हातात घेऊ नये एवढीच आमची विनंती आहे अन्यथा कायदा फक्त सर्वसामान्य माणसाला नाही कायदा पोलिसांना सुद्धा आहे आपल्या देशामध्ये न्यायाधीशांच्या सुद्धा हकालपट्टी करण्यासाठी इम्पिचमेंटची प्रोव्हिजन आहे महाभियोगची पोलि प्रोविजन आहे त्यामुळे न्यायाधीश सुद्धा काही देव नाही आहे न्यायाधीश सुद्धा काही भगवान नाही आहे न्यायाधीशाचा सुद्धा हकालपट्टी करण्याच्या प्रोविजन आहेत तर पोलीस कोण लागून गेले आहेत त्यामुळं पोलिसांनी जर दादांत चुका केल्या असतील तर त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील एवढंच इशारा आज वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष अनिल जाधव या ठिकाणी आहेत आमचे नेते अविनाश भोशीकरजी आहेत आमचे युवा प्रवक्ते तै्यब जफरजी आहेत आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष भारती आहेत मगर आहेत अनेक आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत युवा आघाडी हजारोच्या संख्येने आणि खास करून सोमनाथ सूर्यवंशीचा पूर्ण परिवार त्यांची आई त्यांचे दोन्ही भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे की तुम्ही पहिले खटले दाखल करा मग चौकशा करा हा अत्यंत चुकीचा आणि खोटेपणा चालू आहे आम्ही चौकशा करून मग खटले दाखल करू हे अत्यंत दादांत खोटा आहे हे तुम्ही सामान्य लोकांना धोत्र घातणाऱ्या घालणाऱ्या लोकांना आम्ही वकील आहोत आम्हाला कायदा सगळा माहिती आहे मी स्पष्टपणे कलेक्टरांना सांगितलेला आहे की या प्रकरणात जो जो आडवा येईल हायकोर्टामधून त्या प्रत्येकाला या खुनाच्या आरोपामध्ये आम्ही घेणार एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो ज्या पोलीस ठाणे की अंदर पोलीसवाले ही मर्डर करते जाहिर सी बात है की गलियों में मर्डर हो गई हमने वंचित बहुजन आघाड़ी के द्वारा खुद सीएम से आदरणीय बाड़ा साहब अंबेडकर ने मांग की उसके बाद गृहमंत्री से बात की वंचित लोग वंचित वर्ग अंबेडकर वादी पूरे महाराष्ट्र में धरने आंदोलन कर रहे हैं लेकिन एक बात जो इस देश में इस राज्य में आपको नोट करनी चाहिए वो यह है कि अंबेडकर वादियों को कोई सुनने को तैयार नहीं अगर आप देखते हैं देश भर में ये जो पूरा सिलसिला चला है ये सिलसिला चला है कि कई जो है तो संविधान के साथ जो है तो उसका साथ खिलवाड़ किया जाता है कई अमृतसर के अंदर जो है तो कई बाबा साहब के मूर्ति पर चढ़कर संविधान पर और अंबेडकरी विचारधारा पर हथोड़े चलाने का काम करता है यहां तक के आम आदमी तो छोड़ो इस देश का गृह मंत्री मंत्रालय के अंदर खड़े होकर सदन के अंदर खड़े होकर यह कहता है कि इस देश के अंदर अंबेडकर अंबेडकर बोलना फैशन हो चुका है तो आपको यह बात स्पष्टपने से समझनी चाहिए कि अंबेडकर के खिलाफ संविधान के खिलाफ अंबेडकर वाद के खिलाफ पूरे देश में एक जो है तो सिलसिलेवार तरीके से साजिश की जा रही है वंचित बहुजन आघाड़ी के जानिब से आदरणीय प्रकाश अंबेडकर साहब ने देश के मंत्री से मांग की है आप इसके पीछे चौकसी बिठाए जांच कमेटी बिठाए ये क्या हुआ कि पिछले एक साल में पूरे देश में अंबेडकर पर संविधान पर और अंबेडकर वादियों पर इस तरह के के हमले हो रहे हैं नंबर दो सोमनाथ सूर्यवंशी यहां पर वकील की डिग्री लेने को आया था वो यहां पर पत्थर चलाने को नहीं आया था वो यहां पर किसी पर हमलावर नहीं हुआ था वो सड़क पर अगर उतरा भी था तो संविधान को बचाने के लिए जो संविधान को बचाना चाहता था आपने उसको मार दिया और मारने के बाद आप उसके परिवार की गुहार तक सुनने को तैयार नहीं है आपने क्या किया दस लाख रुपए का चेक आप उसकी माँ को देकर यह समझाना चाहते हैं कि आपके बच्चे की कीमत दस लाख रुपए है लेकिन मैं उसकी माँ को सलाम करता हूँ कि हमको पैसा नहीं चाहिए हमको इंसाफ चाहिए मैं मीडिया के माध्यम से मीडिया के द्वारा पूरे महाराष्ट्र को वंचित बहुजन आघाड़ी का राज्य प्रवक्ता होने की हैसियत यह कहता हूँ जब तक सोमनाथ सूर्यवंशी को इंसाफ नहीं मिलेगा हम लोग ना शांति से बैठेंगे ना प्रशासन नाशासन कोगे मग कायदा आणि सुव्यवस्था प्रशासनाच्या गप्पा कलेक्टर आणि एस पी साहेबांनी करू नये मला या ठिकाणी स्पष्ट सांगायचंय की जसं बीड जिल्ह्यामध्ये आका आका हा शब्द वापरला जातो परभणी मधल्या हिंसाराचाराचा आका देवेंद्र फडणवीस आहे गोरबाड आणि ही सगळी त्याची पिलावळ ही त्यांच्या खालची गुन्हेगार आहेत पण या प्रकरणा परभणी हिंसाचाराचा आका देवेंद्र फडणवीस आहे त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस जोपर्यंत तिथं आहे कुठलाही न्याय मिळेल अशी मला आशा नाही त्यामुळं या सरकारमध्ये जे गृहमंत्री आहे त्याच्या आदेशानं हे सगळं जे कोंबिंग ऑपरेशन झालं आहे म्हणून आका इथं मजबूत मुख्यमंत्री म्हणून बसला आहे म्हणून या आकाला जोपर्यंत आम्ही हात लावणार नाही या आकावर जोपर्यंत आम्ही हे करत नाही तोपर्यंत या प्रकरणात न्याय मिळणार नाही म्हणून आकासहित सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मागणी